आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आर्थिक स्वावलंबन, वित्तीय साक्षरता, व्यावसायिक मार्गदर्शन या क्षेत्रात संपूर्ण भारतसह जगभर काम करणाऱ्या DD Dhongade Patil group of कंपनीच्या डीडीज प्रॉफिट प्लसच्या नूतन कार्यालयाचा उद्घाटन समारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. Health, wealth, happiness is equal to DD's Profit Plus हे ब्रीदवाक्य असलेली डीडीज प्रॉफिट प्लस ही आर्थिक सल्लागार आणि व्यवसाय मार्गदर्शन करणारी DD Dhongade Patil group of companies he company गेल्या 15 ऑक्टोबर 2018पासून नाशिक स्थित संपूर्ण देशभर कार्य करते. आज भारत देशातील काश्मीर ते कन्याकुमारी संपूर्ण देशभरात या कंपनीनं जाळं विणलं असून प्रत्येक राज्यात अनेकांना आर्थिक सक्षमता या कंपनीनं प्रदान केली आहे. प्रत्येकाला आर्थिक स्थैर्य, उत्तम आरोग्य लाभावे, तसेच प्रत्येकाचे जीवन आनंदी आणि समृद्ध व्हावे यासाठी काम करणाऱ्या DD Dhongade Patil group of कंपनीनं भारतासह विदेशातही काम सुरू केलं असून या सर्वांचे ग्लोबल कार्यालय नाशिक येथे सुरू केले. सुंदर, सुसज्ज, भव्य दिव्य अशा DD Dhongade Patil group of कंपनीच्या डीडीज प्रॉफिट प्लसचा न्यू कॉर्पोरेट ऑफिसचे उद्घाटन या कंपनीचे चेअरमन डॉक्टर DD Dhongade Patil आणि MD छाया धोंगडे यांच्या मातोश्री श्रीमती यमुनाबाई धोंगडे आणि मीराबाई हारक यांच्या हस्ते फीत कापून या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोकांना मार्केटचे पूर्ण ज्ञान मिळून आर्थिक रोजगार तयार व्हावा यासाठी प्रशिक्षक दक्ष दशरथ धोंगडे यांच्या नवीन मार्केट प्रशिक्षण कार्यक्रमाचेही लॉन्चिंग करण्यात आले. गेल्या 7 वर्षांपासून संपूर्ण भारत देशभर लोकांना अखंडपणे आर्थिक स्रोत देणारी डीडीज प्रॉफिट प्लस ही कंपनी येणाऱ्या काळात संपूर्ण जगाला हेवा वाटेल असं महान कार्य मानवी जीवनाची खरी त्रिसूत्री असलेल्या आर्थिक, आरोग्य आणि समृद्धता यात करणार असल्याचं कंपनीचे चेअरमन डॉक्टर DD Dhongade Patil यांनी सांगितलं आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद माजी सभापती जया जाधव, इगतपुरी तालुका काँग्रेस कमिटी रमेश जाधव, कारभारी नाठे, प्रकाश नाठे, शुभम जाधव, भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक पुष्पाताई आणि साहेबराव आव्हाड, ज्येष्ठ पत्रकार भीमा मालुंजकर, शरद मालुंजकर, शेतकरी कृती समिती अध्यक्ष दशरथ पागेरे, वारकरी संप्रदायाचे संपत बुवा, बबन दराडे, तालुका नेते भाऊसाहेब धोंगडे, ज्ञानेश्वर जमधडे, विश्वास चोंबळे, माधव नागरे, विजय निकम यांच्यासह कंपनीचे संचालक सुभाष गायकवाड, शरद गडाख, दीपक घुमरे, समाधान खैरनार, अशोक गावंडे, गजानन भोगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार कवी विजयकुमार कर्डक यांनी तर प्रास्ताविक कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर बाप्पा दराडे यांनी तसेच आभार डॉक्टर कैलाश गवळी यांनी मानले.
आज या ठिकाणी DD Dhongade Patil group of कंपनीच्या डीडीज प्रॉफिट प्लसचा नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. खरं तर DD Dhongade Patil group of companies वेगवेगळ्या पिलरमध्ये काम गेल्या 7 वर्षापासून करते. 7 वर्षापासून डीडीज प्रॉफिट प्लस, त्याच्यानंतर ड्रीम ड्वेल डेस्टिनेशन, डीडीज एज्युकेअर, डीडीज ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी, डीडीज प्रॉपर्टीज अशा वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये आपली कंपनी काम करते. आणि ह्या माध्यमातून आपण केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक, राजकीय आणि <clears throat> इतर बऱ्याच साऱ्या गोष्टींवर आपण काम करत असतो. लोकांचं आर्थिक जीवन समृद्ध कसं होईल आणि लोकांना फायनान्शियल फ्रीडम कसं देता येईल याच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की आताच नुकतंच जे आपलं काही प्रेझेंटेशन झालं त्याच्यात अनेकांनी सांगितलं की आम्ही जे 28 वर्ष आमच्या सर्व्हिसमध्ये कमवलं नाही तेवढं आम्हाला डीडीज प्रॉफिट प्लसच्या माध्यमातून गेल्या 2, 3, 4, 5 वर्षामध्ये मिळालं. अशा पद्धतीचं एज्युकेशन देऊन आपण लोकांना एक चांगल्या उत्तम दर्जाचा, चांगल्या प्रकारचा प्रॉफिट शेअरिंगचं काम करतो. तर ही केवळ सामाजिक उन्नती नव्हे तर यामधून खऱ्या अर्थानं भारत हा सुजलाम सुफलाम आणि आर्थिक महाक्रांती करण्याच्या दिशेनं हे उचललेले एक पाऊल आहे. मी डीडीज प्रॉफिट प्लसचा चेअरमन अँड MD या नात्याने एकच सांगेल की तुम्हीही तुमचा केवळ आर्थिक जीवन जर प्रगत करायचं असेल आणि जीवन समृद्ध करायचं असेल तर health, wealth, happiness is equal to DD's Profit Plus या नारा असलेल्या डीडीज प्रॉफिट प्लसमध्ये निश्चितपणे आपलं स्वागत आहे. या आणि समजून घ्या आणि आर्थिक आणि सर्व गुण असं समृद्ध जीवन करा, एवढंच मी सांगेल. धन्यवाद.
डीडीज प्रॉफिट प्लस कंपनी जी आहे, मागील 7 वर्षांपासून आपली कंपनी लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून सेवा देते. लोकांना एक ट्रेनिंग, एज्युकेशनच्या बाबतीत एक परिपक्वपणा येण्यासाठी जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्यासाठी बांधील आहे. आणि जे कंपनीचे चेअरमन MD आहेत डॉक्टर DD Dhongade Patil sir, तर हे सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी लोकांची जनसेवा केलेली आहेच आहे. परंतु आत्तासुद्धा एक वेगळ्या माध्यमातून लोकांची जनसेवा एक आत्ताच्या नुसार, आत्ताच्या परिस्थितीनुसार की लोकांना कुठली गरज आहे, आजच्या ह्या ज्या धावपळीच्या युगामध्ये बाहेर जगामध्ये ज्या काही घडामोडी चालू आहेत तर त्याच्यामध्ये आपण कुठंतरी मागे नको, आपण कुठंतरी कमी नको, म्हणून त्या दृष्टीने जे आपली जी काही घोडदौड जी चालू आहे तर त्या दृष्टीने त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे सर्व नियोजनपूर्वक लोकांची सेवा आपल्याला कशा पद्धतीने करता येईल तर त्याचं माध्यम जे काय आहे ते चॉईस केलेलं आहे. आणि त्यानुसार अविरतपणे आता हे सातव्या वर्षात जे पदार्पण जे चालू आहे ते यशस्वीरित्या चालू आहेत. आपल्याकडे कंपनीची नाशिक, पुणे या दोन ठिकाणी शाखा आहे आणि भारतभर कंपनीचे क्लायंट्स आहेत. आणि जगभरातल्या 5 देशांमध्ये कंपनीच्या माध्यमातून एक <clears throat> blockchain technology असेल, दुसऱ्या माध्यमातून कंपनीच्या ज्या पार्टनरशिप आहेत त्या माध्यमातून यशस्वीरित्या कामकाज चालू आहे आणि येणाऱ्या काही वर्षात कंपनी यथोशिखरावरती जाणार आहे. याचे दिवसेंदिवस आपल्याला कंपनीचा जो काही ग्राफ आहे तो उंच उंच भरारी घेताना दिसतोय. आणि ह्या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या जे काही किल्ले जे आहेत ते काबीज केले महाराष्ट्रभर आणि त्यांच्या पश्चातसुद्धा त्यांचा जो छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी तीच गोष्ट पूर्णपणे पूर्णत्वास नेऊन आणि पुढील जे काही काम आहे ते यशस्वीरित्या चालू ठेवले. तशाच पद्धतीने की डॉक्टर डी. डी. धोंगडे पाटील यांचा चिरंजीव दक्ष दशरथ धोंगडे हा सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून यशस्वीरित्या त्यांचा पूर्ण अभ्यास पूर्ण, कारण की त्याचासुद्धा या फील्डमध्ये भरपूर असा अभ्यास आहे आणि तो सुद्धा याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे यश संपादन चालू आहे आणि यशस्वीपणे तो पुढील जी कारकीर्द जी आहे ती चालवेल. आणि जसं आता डॉक्टर डी. डी. धोंगडे पाटील सर नेहमी हे सांगतात की आपली कंपनी जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत यशस्वीरित्या चालणार आहे, यात तीळमात्र शंका नाही. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.